सिरियात गृहयुद्धाची सुरुवात का झाली? सीरियामध्ये कधीपासून बाशर अल असाद यांच्या कुटुंबाची सत्ता होती? सीरियात जे घडलंय त्यामुळे भारताला फायदा होणार की नुकसान, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. सीरियात सुरू असलेल्या आंदोलनाचं रूपांतर गृहयुद्धात कसं झालं जाणून घेऊयात. बाशर अल असाद यांच्या शासनाला हे शांततामय मार्गाने सुरू असलेलं आंदोलन हाताळता आलं नाही. आंदोलन मोडून काढण्यासाठी असाद यांनी कठोर पावलं उचलली. परिणामी सीरियात या आंदोलनाचं रूपांतर गृहयुद्धात झालं. अनेक सशस्त्र गट हे गृहयुद्धात उतरले. बाहेरून त्यांना वेगवेगळ्या देशांकडून पाठिंबा होता, वेगवेगळी उद्दिष्ट होती, पण एक उद्देश समान होता, तो म्हणजे असाद यांना सत्तेवरून खाली खेचणं. त्यासाठीच वेगवेगळी विचारधारा असूनही हे सर्व गट एकत्र आले. कधीपासून असाद कुटुंबाचं सीरियावर वर्चस्व आहे जाणून घेऊयात. सन 1971 पासून सीरियावर असाद कुटुंबाच्या नियंत्रणाला सुरुवात झाली. राष्ट्राध्यक्ष हाफिज अल असाद यांनी सर्वप्रथम सीरियावर नियंत्रण मिळविलं. हाफिज अल असाद राष्ट्राध्यक्ष असले तरी त्यांच्याकडे हुकुमशाह म्हणून पाहिलं जायचं. हाफिज यांचा 2000 साली मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा मुलगा बाशर अल असादच्या हाती सत्तेची सूत्र आली. 2011 साली अरब स्प्रिंगची सुरुवात झाली. पश्चिम आशियातील अनेक देशांमध्ये हुकुमशहाची सत्ता जनतेनं उलथवून टाकली. हीच लाट सीरियापर्यंत पोहोचली. असाद यांच्या सरकार विरोधात आंदोलनं सुरू झाली. सीरियाच्या या गृहयुद्धात भारताची भूमिका काय जाणून घेऊयात. भारताचे सीरियातील बाशर सरकारसोबत मैत्रीपूर्ण संबंध होते. भारत सीरियामध्ये नवी दिल्लीत 29 नोव्हेंबरला द्विपक्षीय चर्चा सुद्धा झाली होती. बाशर यांचं सत्तेवरून जाणं हे भारतासाठी नुकसानदायक आहे, कारण तिथे एखादा कट्टरपंथीय शासक सत्तेवर आला तर भारताच्या व्यवहार हितांना धक्का लागू शकतो. आता या युद्धामुळे सीरियामध्ये लोकशाही पुन्हा एकदा येणार की नवीन हुकुमशहा जन्म घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.